झाली एकादशी वारी. जवळजवळ सत्तावीस ते अठ्ठावीस लाख यात्रा ज्ञानोबा माऊली तुकाराम विठोबा रखुमाई घोष हा सुख सोहळा स्वर्गी नाही. एवढी मोठी यात्रा, मग स्वच्छताही त्याच पद्धतीनं, नियोजन त्याच पद्धतीनं, सर्वांचं आरोग्य जपत एका अर्थानं ही निर्मल वारी म्हटलं तर वावगं ठरवू नये. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, त्यांची सर्व टीम, पोलीस प्रशासन, नगरपालिका प्रशासन, विशेष करून नगरपालिकेचे मुख्य अधिकारी महेश रोकडे, त्यांची सर्व टीम यांनी एक प्रकारे वारी सुखावह कशा पद्धतीनं होईल याकडे लक्ष केंद्रित केलं. आरोग्याच्या दृष्टीनं देखील सांगोपांग विचार करून स्वच्छ पाणी पुरवठा कशा पद्धतीनं करता येईल याकडे देखील लक्ष दिलं गेलं. सफाई कर्मचारी अहोरात्र काम करून स्वच्छ आणि सुंदर पंढरपूर काय आहे हे दाखवून देण्याचा प्रयत्न केला. पासष्ट एकराचा परिसर असेल गोपाळपूर दर्शन बारी, इतकेच काय पंढरपुरात चांगल्या पद्धतीनं स्वच्छता ठेवून एक प्रकारे एक आदर्श निर्माण केला गेला. माननीय जिल्हाधिकारी स्वतः वारीचे अगोदरपासूनच तळ ठोकून होते. त्यांनी चांगल्या पद्धतीनं भाविकांची कोणत्याही पद्धतीनं हेळसांड होऊ नये याकडे लक्ष दिलं. झाडू संतांचे मार्ग या उक्तीप्रमाणे सर्वांनी सहकार्य करून वारी पार पाडली. त्यासाठी पंढरपूरकरांचं योगदान देखील तेवढंच महत्त्वाचं आहे.